HM GHATMATHA NEWS.
आदर्श कॉलेज विटा येथे राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रम संस्कार शिबिर दिनांक 19/2/2025 ते दिनांक 25/2/2025 रोजी मौजे वेजेगाव येथे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर संलग्न असलेल्या आदर्श कॉलेज विटाचे राष्ट्रीय सेवा योजना शिबिर मौजे वेजेगाव येथे अतिशय नाविन्यपूर्वक नवसामाजिक, शैक्षणिक, पर्यावरणपूरक उपक्रम, अंधश्रद्धा निर्मूलन, सामाजिक जनजागृती, आरोग्य शिबिर, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, सांस्कृतिक कलागुण, बेटी पढाओ बेटी बचाओ अभियान, एक पालक सत्कार, खेळाडू जवान सत्कार, शासकीय योजना सर्वेक्षण, मरणोत्तर नेत्रदान, वृद्धाश्रमास धान्य प्रदान, मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, औषध उपचार समुपदेशन, माझी वसुंधरा प्रत्येक कुटुंबास वृक्ष प्रदान, वृक्षदिंडी, पथनाट्य, पोस्टर प्रदर्शन, रेड रिबन क्लब असे उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे संग्रामदादा देशमुख तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे सांगली जिल्हा समन्वयक पोपट माळी, साहिल शेठ देवकर, सरपंच विमल काकी गुरव, उपसरपंच साहिल आनंदराव देवकर, ग्रामविस्तार अधिकारी एस. के. सपाटे, ग्रामपंचायत सदस्या सो शीतल लोखंडे, विशाल पाठोळे, मुख्याध्यापक एस. बी. पाटील, विनय देवकर, आनंदराव देवकर, मुकुंद देवकर, प्राचार्य श्रीनिवास वरेकर, कार्यकारी संचालक पांडुरंग पाटील तसेच माजी प्राचार्य डॉक्टर प्रकाश मोकाशी उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन प्राध्यापक गजानन चौगले, प्राध्यापक सुनीता रोकडे, प्राध्यापक अभिजित सूर्यवंशी, प्राध्यापक प्रवीण फाळके, प्राध्यापक मोहसिन मोमीन, प्राध्यापक राजाराम पवार, प्राध्यापक कुमारी नेहा शिंदे, प्राध्यापक अमृता शिंदे यांनी श्रमसंस्कार शिबिराचे नियोजन उत्तमरित्या करून गावकऱ्यांना याचा लाभ होईल. यावेळी कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गजानन चौगले यांनी शिबिरातील उपक्रम याविषयी सविस्तर नियोजन तयार आहे आणि या विषयातील काही उपक्रम वर्षभर चालवले जातील, त्याचे नियोजन आम्ही केले आहे असे सांगितले. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी या शिबिरात सहभागी होऊन आमचंही अशा प्रकारचं श्रमसंस्कार शिबिर शिवाजी विद्यापीठाने आयोजित करावे अशी मागणी निवेदनाद्वारे व्यक्त केली. या 7 दिवस झालेल्या शिबिरात समाजोपयोगी काही उल्लेखनीय उपक्रम घेण्यात आले.
यातून 2 क्विंटल धान्य जमा झाले व आदर्श महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी 2 क्विंटल धान्य एकत्रित जमा करून त्याचे वितरण या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भाऊ, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संग्रामदादा देशमुख, तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे सांगली जिल्हा समन्वयक माननीय पोपटराव माळी, या गावच्या सरपंच विमलताई काकी गुरव, सर्व वेजेगाव ग्रामपंचायत सदस्य, सर्व शिबिरार्थी यांच्या वतीने छोटीशी भेट म्हणून हे 4 क्विंटल धान्य सुपूर्द करण्यात आले की ज्यांच्या कार्यामुळे ही आम्हाला संधी मिळाली त्यांच्या शुभ हस्ते आदरणीय भाऊ व संग्रामदादा देशमुख माऊली यांच्या शुभ हस्ते शबनाक वृद्धाश्रमाचे अध्यक्ष माननीय प्रकाश गडकरी व संचालिका कुमारी प्रतिभा गुरव मॅडम यांना सुपूर्द केले.
मी प्रतिभा गुरव, जलहरी जलहरी शबनाक वृद्धाश्रमची उपाध्यक्षा या नात्याने मी, प्रतिभा गुरव व राजेश गडकरी सर संस्थापक, आम्ही आदर्श कॉलेज विटा यांच्यातर्फे वेजेगाव येथे राष्ट्रीय सेवा दल यांच्यामार्फत श्रमसंस्कार शिबिरातर्फे जो उपक्रम राबवला आहे, यांच्यामार्फत आपल्याला धान्य वाटप केलेलं आहे, जे आपल्या वृद्धाश्रमाकरिता, निराधार आजी आजोबांकरिता हे धान्य उपयोगी येणार आहे. त्याबद्दल मी संपूर्ण श्रमसंस्कार शिबिर टीमचे तसेच आदरणीय वैभव दादा व आदरणीय सदाभाऊ पाटील सर यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. त्यांनी यापूर्वीही जाधववाडी येथे हा शिबिर आयोजित केला होता आणि येथेही हा धान्य वाटपचा उपक्रम राबवला होता. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानते. Thank you.
आज मी वाळूजगावचा रहिवासी असून आज मी वेजे गावात म्हणजे काल ऑपरेशन करून एक नंबरमध्ये हे डोळ्याचं दिसायला लागले. त्यानंतर त्याचा आम्ही वेजेगाव तर आम्ही माझं गाव हे वेजेगाव आणि वाळूज आहे. त्यामध्ये आम्ही आनंद, सर्वात आनंद वाटतो. असं शिबिर असं कधी मी बघितलं नव्हतं आणि ते शरीर झालं वाळूमध्ये, वाळूमध्ये वेजेगाव कधी होतं, पण आज त्याच्या अगोदरही माझं गाव हे वेजेगावच असून वाळूजमध्ये आम्ही राहायला आहे. तरी आमचं काल ऑपरेशन करून आज ते सर्व गोष्टी करून डोळ्याला सर्व चांगलं दिसायला लागलं म्हणून त्याचा मी अभिमान मानतो.
माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचलित आदर्श कॉलेज विटा जे राष्ट्रीय सेवा योजनेचे आम्ही सर्व शिबिरार्थी आमच्याकडून जेवढी जास्त मदत वेजेगाव गावकऱ्यांना होईल तेवढी आम्ही करतोय. शिवाय वर्षभरात जेवढे आपण जास्तीत जास्त उपक्रम राबवू याचा पण संकल्प आपण करतोय आणि गावकऱ्यांनी खूप सपोर्ट केला, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे पण खूप आभार मानते. तसेच आपल्या कॉलेजचे गजानन चौगुले सर व रोकडे मॅडम यांचेही मी खूप आभार मानते आणि गावकऱ्यांनी खरंच खूप सपोर्ट केलाय. प्रत्येक दिवशी आरोग्य तपासणी म्हणा किंवा दुसरे एखादा उपक्रम राबवताना त्यांचं खूप सहकार्य लाभलंय, त्यामुळे त्यांचे खूप आभार आहे. आणि सर्व शिबिरार्थीकडून वृद्धाश्रमासाठी आपण जास्तीत जास्त 2 क्विंटल धान्य आपण त्यांना देतोय. मी एवढे बोलून
माझं नाव अक्षय मंगेश संकपाळ. मी BSc भाग 1 मध्ये शिकत आहे. आम्ही आदर्श कॉलेज व NSS विभागामार्फत वेजेगाव येथे 7 दिवसांचे विशेष श्रमसंस्कार शिबिर यात आम्ही शिबिरार्थी म्हणून काम करत होतो. आमचा 7 दिवसांचा अनुभव आम्हाला खूप छान आला आणि या 7 दिवसांमध्ये आम्हाला समाजसेवा करण्याची संधी मिळाली. माणसाने माणसाशी माणसासमोर वागणे म्हणजे माणुसकी हा पहिला सुविचारच माहित होता आम्हाला आणि ह्या सुविचाराच्या अंमलबजावणी आम्ही या कॅम्पमध्ये केली. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे धन्यवाद मानतो.
लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, आदर्श कॉलेज विटा यांच्या 19 तारीख 19/2/2025 ते 25/2/2025 या 7 दिवसाचं निवासी श्रमसंस्कार शिबिर मौजे वेजेगाव या ठिकाणी संपन्न झालं. या शिबिरामध्ये जवळजवळ 150 विद्यार्थी सहभागी होते आणि या शिबिरामार्फत वेगळे विशेष उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवले. या शिबिराचं विशेष महत्व म्हणजे आरोग्य मिशन योजना या ठिकाणी आम्ही राबवली. या योजनेमध्ये 300 नागरिकांची आरोग्य तपासणी आणि 150 नेत्र तपासणी आणि 15 जणांचं मोफत मोतीबिंदू नेत्र शस्त्रक्रिया शिबिर पार पडली. या संपूर्ण आरोग्य मिशनचा उद्देश या गावचे उद्योजक सुपुत्र साहिल भैया देवकर यांच्या सहकार्यानं आणि वेजेगाव ग्रामपंचायत सहकार्यानं हे मिशन अगदी आम्ही यशस्वी केलं. त्याचप्रमाणे या शिबिरामध्ये आम्ही अनेक विशेष उपक्रम राबवले. या शिबिरासाठी लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भाऊ, विद्यमान अध्यक्ष आदरणीय दादा, सर्व संचालक बॉडी, PT Patil sir, प्राचार्य वरेकर सर, माझे सर्व सहकारी प्राध्यापक प्राध्यापक अभिजित सूर्यवंशी, प्राध्यापक मोमीन सर, प्राध्यापक प्रवीण पाळके सर, प्राध्यापक अमोल उतळे सर, प्राध्यापक नेहा शिंदे मॅडम, अमृता शिंदे मॅडम, माझ्या सहकारी कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुनीता रोकडे, माझी सर्व टीम, त्याचप्रमाणे माझे सर्व शिबिरार्थी, या सर्वांच्या सहकार्यानं मी हे शिबिर यशस्वी करू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि हे शिबिर 7 दिवसाचं नाहीये, तर अगदी वर्षभर हे शिबिर या ठिकाणी चालणार आहे. आम्ही या शिबिराच्या वतीनं वेजेगाव गावातील लोकांना आवाहन केलं की त्यांच्या अनुषंगानं वेजेगावकरांसाठी माझी वसुंधरा हे अभियान आम्ही या वर्षी राबवणार आहोत आणि या गावाला 1 कोटीचं माझी वसुंधराचं बक्षीस मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माझ्या या सर्व शिबिरार्थ्यांनी शिवाजी विद्यापीठांतर्गत मरणोत्तर नेत्रदान इच्छापत्र स्वीकृती शिबिर आयोजित आम्ही केलं होतं. त्याला उत्तम प्रतिसाद लाभला आणि जवळजवळ 201 विद्यार्थ्यांनी मरणोत्तर नेत्रदान करण्याचा संकल्प केला. हे कार्य अगदी महाराष्ट्रामध्ये अगदी अग्रेसर स्थानी आहे की जे 7 दिवसामध्ये 201 विद्यार्थ्यांचं मन वळवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि अंध लोकांना जीवदान देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे शिबिरार्थ्यांनी प्रत्येकी 2 किलो धान्य अशा प्रकारे 4 क्विंटल धान्य आम्ही जलहरी वृद्धाश्रमास प्रदान केलं. ही सामाजिक भावना आम्ही जोपासली, याचा मला सार्थ अभिमान आहे. इथून पुढच्या 52 शासकीय योजना राबवण्यासाठी आम्ही तो प्लॅन केला आणि योजना कक्ष आम्ही राबवलं. त्याच्यामध्ये या योजना कक्षाचे अध्यक्ष, या कॉलेजचे प्राचार्य वरेकर सर, माझी सर्व टीम, आम्ही त्याचं नियोजन केलं. प्रत्येक कुटुंबाचा सर्वे केला आणि या प्रत्येक सर्वेतून जे लाभार्थी या शासकीय योजनापासून वंचित आहेत, या आम्ही त्यांना या शासकीय योजना गेली पुढच्या वर्षी वर्षभर अशा प्रकारचे उपक्रम राबवून या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे. या पद्धतीने आम्ही या ठिकाणी स्वच्छ भारत स्वस्थ भारत, स्वच्छ भारत स्वस्थ भारत आणि बलशाली भारत घडवण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू. अशाच प्रकारे हे सर्व उपक्रम या ठिकाणी राबवले जातील. त्याचप्रमाणे आम्ही विद्यापीठाला विनंती करतोय की माजी NSS विद्यार्थी यांचा देखील आम्हाला सहभाग लाभला. अनिल गौरव बोडरे आणि त्याची सर्व टीम, जवळजवळ 15 माजी विद्यार्थी या ठिकाणी शिबिरासाठी कोणतंही आमंत्रण न देता या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी सुद्धा या गावाच्या विकासासाठी श्रमदान केलं, अनेक योजना राबवल्या. मला सार्थ गौरव आहे की त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही विद्यापीठाला प्रस्ताव करतोय की त्यांच्यासाठी सुद्धा अशाच प्रकारचं 4 दिवसाचं निवासी शिबिर या विद्यापीठानं या ठिकाणी सुरू करावं आणि त्यासाठी लागणारं सर्व सहकार्य लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कैलासवासी यशवंत निवृत्ती देवकर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय साहिल भैया देवकर शेठ आणि वेजेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्हाला मिळेल अशी त्यांनी आम्हाला खात्री दिलेली आहे. मी सर्व या वर्षभराचं नियोजन आमची सर्व टीम करेल आणि ह्या शिबिराच्या वतीनं मी राहिलेले सर्व उपक्रम 100% पूर्ण करेल अशी मी सर्वांच्या वतीनं तुम्हा सर्वांना आव्हान स्वीकारतो आणि ग्वाही देतो. एवढं या ठिकाणी मला हे सामाजिक सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली त्या शिबिरार्थ्यांनी आणि माझ्या टीमनं मी संस्थेचं धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श महाविद्यालयाचा विशेष श्रमसंस्कार शिबिर मौजे वेजेगाव येथे 19 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या कालावधीमध्ये संपन्न झाला. या विशेष श्रमसंस्कार शिबिरासाठी लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष, आमचे कुटुंब प्रमुख, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, तसेच संस्थेचे अध्यक्ष आदरणीय वैभवदादा, तसेच संस्थेच्या विश्वस्त आदरणीय प्रतिभाताई पाटील यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्याचबरोबर या श्रमसंस्कार शिबिराचे उद्घाटक वेजेगावचे सुपुत्र आदरणीय साहिल शेठ देवकर यांनी या श्रमसंस्कार शिबिरासाठी आम्हाला संपूर्ण श्रमसंस्कार शिबिराचं आर्थिक खर्च देऊन सामाजिक भान जपत आमच्या आदर्श कुटुंबावरील किंवा आदर्श महाविद्यालयावर असणारं त्यांचं प्रेम व्यक्त केलं. वेजेगावमध्ये सुरू असणारा 19 फेब्रुवारी पासून हा कॅम्प जो आहे, यामध्ये अनेक सामाजिक कार्य केले गेले. यामध्ये वृक्ष दिंडीचा समावेश होता. त्याचबरोबर घर गाव तिथे वाचनालय असलं पाहिजे यासाठी विशेष प्रयत्न केले. याचबरोबर ज्या शासकीय योजना आहेत त्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी विशेष असे त्यांची संकलन केलं. त्याचबरोबर इथे जे आरोग्य शिबिर योजना राबवण्यात आलेली होती, त्यामध्ये वेजेगावमधील 300 लोकांना त्या योजनेचा लाभ झालेला आहे. अशा अनेक, याचबरोबर महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जागृती निर्माण करण्यासाठी सॅनिटरी नॅपकिन आणि विशेष मासिक पाळी याबद्दल सुद्धा आमच्या महाविद्यालयामधील विद्यार्थिनींनी मार्गदर्शन केलं. त्यांच्यासाठी विशेष असे कार्यक्रमांचं आयोजन केलं. त्याचबरोबर ऊसतोड कामगार आहेत आणि जे वंचित घटक आहेत, या अशा घटकांना आमच्या शिबिरार्थी विद्यार्थ्यांनी शालेय उपयोगी अशा वस्तूंचं वाटप केलं. यातून त्याचबरोबर प्रत्येक शिबिरार्थींनी 2 किलो धान्य देऊन आपला सामाजिक जो वसा आहे तो जपण्याचा प्रयत्न केला. आणि यासाठी आमच्या कुटुंबाचे प्रमुख आदरणीय दादा, आदरणीय भाऊ, महाविद्यालयाचे प्राचार्य आणि या कार्यक्रम अधिकारी चौगुले सर, तसेच हे सर्व सदस्य, विशेष श्रमसंस्कार शिबिरामध्ये सहभागी असणारे सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी हे शिबिर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. समाजाशी हितगुज केलं, वेजेगावशी ऋणानुबंध बांधला आणि केवळ हे शिबिर, राष्ट्रीय सेवा योजना शिबिर हे श्रमदानासाठी नाही, तर माणुसकी जपत वेगळे संस्कार करणारं शिबिर म्हणून शिवाजी विद्यापीठामध्ये ओळखलं जाईल, ते इथल्या शिबिरार्थी विद्यार्थ्यांनी राबवलेल्या विविध उपक्रमातून. आणि हे उपक्रम सर्व शिबिरार्थींना त्यांचे जीवन घडवण्यासाठी निश्चितच उपयोगी पडेल अशा मी आशावाद व्यक्त करते आणि इथे थांबते.
HM Ghatmatha news.